नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिजित गोरे आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण TET 2025साठी इंग्रजी या विषयातील अत्यंत महत्त्वाचा चॅप्टर म्हणजेच क्वेश्चन टॅग पाहणार आहेत. याच्या आधी आपण इंग्लिशचे प्रिपोजिशन आणि टेन्स हे चॅप्टर पाहिलेले आहेत. तर बघा, त्या प्रत्येक व्हिडिओमधून तुमचा 1 ते 2 मार्क 100% फिक्स झालेला आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो क्वेश्चन टॅगचा असणार आहे. त्याआधी जर तुम्ही टेन्सचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो पाहून घ्या, त्याशिवाय तुम्हाला क्वेश्चन टॅग समजणार नाही. जर वाक्याची रचना समजली नाही तर क्वेश्चन टॅग किंवा दुसरं काय कसं समजणार, बरोबर. सोबतच पहा, आपण TET 2025साठी गणित या विषयाची मिक्स गेस प्रश्नांची सिरीज सुरू केलेली आहे. त्या सिरीजमध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन म्हणजे 13 ते 24 पर्यंतचे पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीचं ॲनालिसिस करून प्रिव्हियस इयर क्वेश्चनच्या ॲनालिसिसवर आपण प्रश्न काढलेले आहेत. तर हे जे प्रश्न आहेत ते 2पेक्षा जास्त किंवा 3पेक्षा जास्त वेळा रिपीट झालेले आहेत. यावर्षीसुद्धा ते येण्याचे चान्सेस जास्त असल्यामुळे आपण ते प्रश्न घेतोय, तर ते सुद्धा तुम्ही पहा. तर सोबतच बघा, मानसशास्त्र जो विषय आहे, मानसशास्त्र विषय हा TETच्या एक्झाममध्ये गेम चेंजर ठरू शकतो, बरोबर. आता परीक्षेला वेळ खूप कमी राहिला आहे, संपूर्ण मानसशास्त्र वाचायचा म्हणलं तर खूप वेळ लागणार आहे. तर तुम्हाला मानसशास्त्र विषयाची कमीत कमी वेळात जर रिव्हिजन करायची असेल तर आपण मानसशास्त्र विषयाचा एक फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच तयार केली आहे, ज्यामध्ये बघा आपण 2.5 तासामध्ये संपूर्ण मानसशास्त्र विषयाची रिव्हिजन केलेली आहे. तर यामध्ये काय केलं आहे, आपण मानसशास्त्राचे जे काही टॉपिक आहेत त्या प्रत्येक घटकांना आपण टच करायचा प्रयत्न केला आहे. ही बॅच 199 रुपयामध्ये उपलब्ध आहे, जी की पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीसाठी उपयुक्त असणार आहे. सोबतच मानसशास्त्राची आपण 250+ MCQची एक बॅच काढलेली आहे. तर ती बॅच जी आहे ती 21 रुपयामध्ये आपल्या Akshay Gore या प्ले स्टोअर ॲपमध्ये उपलब्ध आहे. जर तुम्हाला या बॅचेस परचेस करायचे असतील तर आपला Akshay Gore प्ले स्टोअर ॲपची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. सुरुवात करूया आजच्या लेक्चरला, जो की असणार आहे क्वेश्चन टॅग. तर बघा, क्वेश्चन टॅग आपण कशासाठी वापरतो? एखादं जे स्टेटमेंट आहे, एखादं जे वाक्य आहे, त्या वाक्याला प्रश्न विचारण्यासाठी किंवा एखादं जे कॉन्व्हर्सेशन असतं, एखादं संभाषण आहे ते अधिक मनोरंजक बनवण्यासाठी आपण क्वेश्चन टॅग वापरतो. तर बघा, वाक्याचे काही प्रकार असतात, पॉझिटिव्ह स्टेटमेंट, निगेटिव्ह स्टेटमेंट, होकारार्थी वाक्य आणि नकारार्थी वाक्य. तर बघा, ज्यावेळेस वाक्य हे होकारार्थी असतं म्हणजेच पॉझिटिव्ह स्टेटमेंट असेल त्या टायमिंगला क्वेश्चन टॅग हा निगेटिव्ह असतो. तर क्वेश्चन टॅगला इंग्लिशमध्ये टेल टॅग असं पण म्हणतात. टेल म्हणजे शेपटी. तर हा जो टॅग असतो हा वाक्याच्या शेवटी येतो, त्याच्यामुळे याला टेल टॅग सुद्धा म्हणतात. तर बघा, पॉझिटिव्ह वाक्याचा क्वेश्चन टॅग हा निगेटिव्ह असतो. एक्झाम्पल बघू, शी is tall. तर आपल्या शाळेत असताना पण हा प्रकार होता बघा, 10वीपर्यंत आपण काय करायचो, असं एखादं वाक्य आलं शी is tall आणि त्याला जर सांगितलं आपल्याला क्वेश्चन टॅग त्याचा करा, तर आपण पहिल्यांदा उत्तरात पूर्ण वाक्य लिहायचो शी is tall. त्याच्यानंतर जर आपण कोमा दिला तर आपल्याला अर्धा मार्क मिळायचा, बरोबर. पण आता ही MCQची एक्झाम आहे, याच्यामध्ये आपल्याला काय कॉमा द्यायची गरज नाही, आपल्याला फक्त टिक करायचे असतात. तर शाळेत असताना एका कोमासाठी सुद्धा आपल्याला अर्धा मार्क मिळत होता. तर बघा, शी is tall दिलेला आहे आणि आपल्याला त्याचा क्वेश्चन टॅग करायचा आहे. तर कसं करायचं, वाक्यामध्ये जे वर्ब आहे इज, त्याला काय करायचं? निगेटिव्ह करायचं. कशामुळे निगेटिव्ह करायचं? तर वाक्य जे आहे ते पॉझिटिव्ह आहे, म्हणजेच होकारार्थी आहे. वाक्यात तुम्हाला कुठं नकार दिसतोय का? नो, नन, नथिंग असे शब्द दिसतात का? नाही. हे नॉर्मल होकारार्थी वाक्य आहे, शी is tall. त्याच्यामुळे त्याचा जो क्वेश्चन टॅग असतो तो निगेटिव्ह येतो. इजचं काय होणार? इजंट होणार. तर हे कसं झालं बघा, is not हा जो शब्द आहे is not, याला ज्यावेळेस आपण कंबाईन करतो त्याला आपण म्हणतो कॉन्ट्रॅक्शन. याचा फॉर्म काय होतोय? इजंट. Is नॉटला आपण इजंट लिहू शकतो. याला इंग्लिशमध्ये कॉन्ट्रॅक्शन म्हणतात. काय? कॉन्ट्रॅक्शन. तर कॉन्ट्रॅक्शनमध्ये काय होतं, ज्यावेळेस दोन शब्द आपल्याला एकत्र करायचे असतात, कंबाईन करायचे असतात, त्या टायमिंगला एखादा शब्द आपण त्या वाक्यातून किंवा त्या शब्दातून गाळून टाकतो आणि त्याच्या जागी ॲपॉस्ट्रॉफी लावतो. ठीक आहे. तर इज नॉटमधलं आपण ओ गाळून टाकलं, दोघांना सोबत घेतलं आणि इथं हे जे चिन्ह आहे ॲपॉस्ट्रॉफीचं ते लावलं, तर इज नॉटला आपण इजंट लिहू शकतो. तसंच आर not जर असेल तर आपण काय लिहिणार? आरंट, AREN apostrophe लावून टी लावलं. ठीक आहे. तर तुम्हाला समजलं असेल होकारार्थी वाक्याचं जे क्वेश्चन टॅग असतो तो काय येणार आहे? नकारार्थी. या उलट नकारार्थी जर वाक्य असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग काय येणार? होकारार्थी. बरोबर. तर बघा हे होकारार्थी वाक्य शी is tall, त्याचा क्वेश्चन टॅग आला इजंट आणि शी. हे जे इथला जे सब्जेक्ट असतो म्हणजे कर्ता असतो ते काय आहे? शी आहे. तर ॲज it is ठेवलं. समजा शीच्या जागी जर एखाद्या मुलीचं नाव असेल, एखाद्या मुलीचं नाव असेल, समजा इथं प्रीती आहे, प्रीती is tall आहे, तर क्वेश्चन टॅग काय बनणार? इजच्या जागी तर इजंट येणारच, प्लस प्रीती जी आहे तिचं नाव येणार नाही, तर नावाच्या ऐवजी आपण काय करत असतो? सर्वनाम वापरत असतो. बरोबर. तर प्रीतीच्या ऐवजी काय येणार? शी येणार. तसंच बघा दुसरं एक्झाम्पल, जर वाक्य निगेटिव्ह असेल, स्टेटमेंट जर निगेटिव्ह असेल तर क्वेश्चन टॅग काय असणार? त्याचा पॉझिटिव्ह असणार, म्हणजेच होकारार्थी असणार. बघा प्रश्न काय आहे, एक्झाम्पल काय आहे बघा, he isn't coming एवढं वाक्य आहे. He isn't coming म्हणजे काय? इजंट म्हणजे काय? इजंटला आताच आपण पाहिलं, इजंट हे कॉन्ट्रॅक्शन आहे कशाचं? इज नॉटचं. तर बघा he is not coming हे वाक्य आहे. He is not coming वाक्यामध्ये नॉट आलंय म्हणजे नकार आलाय, त्याच्यामुळे ते वाक्य झालं नकारार्थी वाक्य. आणि नकारार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग हा पॉझिटिव्ह असतो. म्हणजे he is नॉटचं काय होणार? हे not cut होणार, इज येणार इथं, आणि त्याच्यानंतर सुरुवातीला जे सब्जेक्ट आहे ही, तर तो ॲज it is येणार. म्हणजे क्वेश्चन टॅग काय आला? Is he. सुरुवातीच्या दोन एक्झाम्पलमधून तुम्हाला कळालं असेल, होकारार्थी वाक्य असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग नकारार्थी होणार, नकारार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग होकारार्थी होणार. त्याच्यानंतर एक बघा विशेष रूल आहे, जर वाक्याची सुरुवात I am पासून सुरुवात होत असेल, वाक्याची सुरुवात I am पासून होत असेल तर काय करतो आपण? आरंट I वापरतो. आय ॲमला आपण आरंट I असं वापरतो. तर बघा I am हा जो शब्द आहे I am, याच्या जागी आपण वापरतोय काय? Aren't I. तर बघा याच्यासाठी आपण अजून एक शब्द वापरू शकतो, तो आहे Ain't I. ठीक आहे, एंट I. पण हा जो शब्द आहे हा जास्त इन्फॉर्मल वाक्यामध्ये वापरला जातो. आपल्याला पेपरमध्ये आरंट आयच दिसेल. ठीक आहे, एंट I तुम्हाला दिसणार नाही, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवा, आरंट I वापरायचं जर I am न सुरुवात असेल तर. ठीक आहे, आणि याच्या उलट जर बघा I am म्हणजे वाक्य होकारार्थी आहे, I am not जर असेल तर आपण काय करणार, नॉट काढून टाकणार, ॲम आणि त्याच्यानंतर सुरुवातीला जे सब्जेक्ट होता तो आला आय. ठीक आहे, शेवट क्वेश्चन मार्क द्यायचा, एम आय. तर एक्झाम्पल बघू आता. एक्झाम्पल काय दिले आपण, काय वाचला नियम तिसरा, I am न जर सुरुवात असेल तर आरंट I वापरायचं. एक्झाम्पल बघा, I am late, me late आहे, I am late, me late झालो. ठीक आहे, तर काय केलं, क्वेश्चन टॅग कसा तयार केला, I ॲमचा क्वेश्चन टॅग काय होत असतो, आरंट I किंवा एंट I पण होतो, परंतु तुम्हाला पेपरमध्ये 99% आरंट आयच दिलेला असणार आणि ऑप्शनमध्ये एंट I किंवा आरंट I हे दोन्ही ऑप्शन कधीच एकत्र येणार नाहीत, कारण दोन्हीचा अर्थ एकच असतो. आणि जर कधी आता कदाचित आले तर तुमचं उत्तर आरंट आयच राहू द्या. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा चौथा नियम, वाक्याची सुरुवात जर लेट्स न होत असेल, लेट्स म्हणजे काय, लेट आणि अस या दोन शब्दाचा हा कॉन्ट्रॅक्शन फॉर्म आहे, let's, let's, बरोबर. वाक्याची जर सुरुवात let us न होत असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग होत असतो शाल we. लक्षातच ठेवायचं हे, वाक्याची सुरुवात लेट्स न होत असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग होत असतं शाल we. Example बघा, let's go, let's go, तर त्याचा क्वेश्चन टॅग काय झाला, shall we. Let's go to the Goa, let's go to Goa, ठीक आहे, किंवा let's go to the beach, let's go to the beach असं असेल, कुठलंही वाक्य असू द्या, सुरुवात जर लेट्स नाही होत असेल तर त्याचा क्वेश्चन टॅग होणार आहे शाल we होणार. त्याच्यानंतर बघा, वाक्य जर इम्परेटिव्ह असेल म्हणजेच आज्ञार्थी वाक्य असेल तर कमांड पण असू शकते, आज्ञा पण असू शकते किंवा रिक्वेस्ट म्हणजे विनंती पण असू शकते ती आज्ञार्थी वाक्य म्हणजे. तर त्यावेळेस क्वेश्चन टॅग काय वापरायचा, will you किंवा वोंट you. तर बघा पेपरमध्ये आपल्याला आत्तापर्यंत will यूच म्हणलेला आहे, वोंट you जसं आपण इथं बघितलं आय एमचा आपण एंट I पण वापरू शकतो, पण हे इन्फॉर्मल आहे. तसंच वोंट you जे आहे हे पण इन्फॉर्मल आहे, हा पण उत्तर असू शकतो. पेपरमध्ये कधीच तुम्हाला हे दोन एकत्र येणार नाहीत, पेपरमध्ये 99% will यूच येणार. ठीक आहे, तर will you किंवा वोंट you दोन्हीपैकी आपण काही वापरू शकतो, पण पेपरच्यासाठी लक्षात ठेवा will यूच. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा इम्परेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय, मराठी काय म्हणतो त्याला, आज्ञार्थी. तर इम्परेटिव्ह सेंटेन्स ओळखण्यासाठी एक ट्रिक राहते. इम्परेटिव्ह सेंटेन्स जे असतं त्याची सुरुवात कधी पण वर्ब न होत असते, म्हणजे क्रियापद न होत असते. एक्झाम्पल बघा, open the door, open the door, दरवाजा उघडा. ओपन म्हणजे काय, हा एक क्रियापद आहे. ओपन, त्याचा वर्बचा दुसरा फॉर्म म्हणलं तर ओपनड, आणि तिसरा फॉर्म पण हाच आहे, ओपन, ओपन्ड, ओपन्ड. ठीक आहे, ओपन the door हा वाक्य आहे, याचा क्वेश्चन टॅग विचारला आपल्याला तर काय करायचं, डायरेक्ट काय लिहून टाकायचं, will you. म्हणजे वाक्याची सुरुवात कशाने झाली, वर्ब न झाली, त्याच्यामुळं ते आज्ञार्थी वाक्य किंवा आज्ञाधारक वाक्य, बरोबर. त्याच्यामुळं क्वेश्चन टॅग काय येणार आहे, will you. हे लक्षातच ठेवायचं. लेट्सनं जर सुरुवात असेल तर शॅल we होणार, आणि आज्ञार्थी वाक्य म्हणजेच वाक्याची सुरुवात जर वर्ब न होत असेल तर will you होणार. त्याच्यानंतर बघा वाक्यात सुरुवातीला बघा नोबडी, नो वन किंवा नन नोबडी, नो वन किंवा नन ह्या ज्या गोष्टी असतील तर ह्या काय दर्शवतात? नकार दर्शवतात, बरोबर. प्रत्येक ठिकाणी नन आले, नो आले, बरोबर. नो म्हणजे नकार झाला. तर वाक्य काय होणार कधी पण? क्वेश्चन टॅग काय होणार? क्वेश्चन टॅग पॉझिटिव्ह होणार आणि वाक्य काय होणार? नकारार्थी. Nobody, none, no one या गोष्टी काय करतात? नकार दर्शवतात. म्हणजे वाक्य असणार नकारार्थी आणि क्वेश्चन टॅग काय होणार? त्याचा उलटा होकारार्थी. तर काय म्हणलं बघा, असे जर शब्द दिसले nobody, no one, none, तर आपल्याला काय करायचं? दे हा शब्द वापरायचा आहे. आपल्याला दे हा शब्द वापरायचा आहे. एक्झाम्पल बघा, नोबडी कॉल्ड, नोबडी कॉल्ड, कोणीच बोलवलं नाही. तर बघा कॉल्ड म्हणजे वर्बचं दुसरं रूप वापरलं, त्याच्यामुळे आपण काय केलं? डूचं एक सहाय्यकारी क्रियापद वापरलं जे आहे डीड, बरोबर. डूचं सहाय्यकारी क्रियापद वापरलं जे आहे डीड, आणि नोबडीच्या जागी काय केलं? दे वापरलं. आपल्याला तेच सांगितले ते नोबडी, नो वन आणि नन याच्या ठिकाणी काय वापरायचं आपल्याला? दे वापरायचं आहे. ठीक आहे, एक्झाम्पल म्हणून लक्षात ठेवा किंवा एक ट्रिक म्हणून लक्षात ठेवा. नोबडी आहे, याच्यामध्ये बडी येत आहे, ठीक आहे, त्याला आपण बॉडी म्हणून लक्षात ठेवू शकता, बॉडी म्हणून. तर हे व्यक्तीसाठी येतं, नोबडी, नन, नो वन हे व्यक्तीसाठी येतं. आणि दुसरं असतं बघा नथिंग, नथिंग असतं. त्याच्यानंतर नथिंग झालं, त्याच्यानंतर एव्हरीथिंग झालं, समथिंग झालं. थिंग म्हणजे वस्तू, तर ते वस्तूसाठी येतं, त्यामुळं काय करायचं? त्याच्यापुढं इट लावायचं. नथिंग, समथिंग, एव्हरीथिंग हे जर आलं तर इट लावायचं. नोबडी, नो वन, नन असं जर आलं तर दे लावायचं, एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचं बघू. इथं दिलंय विथ एव्हरीबडी, एव्हरी वन किंवा समबडी असं जर दिलं असेल, आताच तुम्हाला सांगितलं मी, बॉडी आहे इथं लक्षात ठेवा. एव्हरीबडी म्हणजे व्यक्तीसाठी आहे, एव्हरी वन पण व्यक्तीसाठी आहे आणि समबडी हे पण व्यक्तीसाठी आहे, त्यामुळे काय करायचं? दे वापरायचं. एक्झाम्पल बघा, everyone danced, everyone danced, प्रत्येकानं काय केला? डान्स केला. तर बघा वाक्य आहे होकारार्थी, त्याच्यामुळे क्वेश्चन टॅग येणार नकारार्थी. वाक्यात हेल्पिंग वर्ब नाही, परंतु वर्बचं दुसरं रूप वापरलं इथं डान्सड, त्याच्यामुळे आपण काय केलं? सहाय्यकारी क्रियापद घेतलं डीड, आणि डीडचा नकार येणार, बरोबर. वाक्य हे होकारार्थी आहे, त्यामुळे काय येणार आहे? डीडचा कॉन्ट्रॅक्शन फॉर्म did नॉटचा, did not याचा कॉन्ट्रॅक्शन फॉर्म काय असणार आहे? डिंट, तो आपण वापरला डिंट आणि पुढं दे येणार. दे कशामुळे आले? तर एव्हरी वन आहे म्हणून. एव्हरीबडी, एव्हरी वन आणि समबडी याच्यासाठी काय वापरतो? दे वापरतो आपण. त्यासाठी बघा, त्यानंतर बघा विथ this आणि दॅट, वाक्याची सुरुवात जर दिस आणि दॅट न जर होत असेल, this that यांना जर होत असेल तर काय करायचं? इट हा प्रोनाउन वापरायचा. It. Example, this is your book, वाक्य आहे होकारार्थी, इज आहे, इजचं काय होणार? इजंट होणार, आणि दिसच्या ऐवजी काय केलं? इट वापरलं आपण. ठीक आहे, त्यानंतर बघा वाक्याची सुरुवात these those न होत असेल, दीज आणि दोज, तर प्रोनाउन वापरणार आपण दे. एक्झाम्पल बघा, those are yours, those are yours, वाक्य आहे होकारार्थी, वाक्यात सहाय्यकारी क्रियापद आहे आर, आरचं झालं आरंट, बरोबर, आरचं झालं आरंट, कॉन्ट्रॅक्शन फॉर्म आर नॉटचा, आर not या शब्दाचा कॉन्ट्रॅक्शन फॉर्म काय येणार आहे? आरंट.
आणि दोजच्या ऐवजी आपण काय वापरलं? दे वापरलं. त्याच्यानंतर शेवट बघा, विथ there. वाक्याची सुरुवात जर देर असेल तर आपण देरच वापरतो. Example, there is a problem. There is a problem वाक्य हे होकारार्थी आहे. इज हा सहाय्यकारी क्रियापद आहे. इजच्या ऐवजी आपण इजंट वापरलं आणि देअरच्या ऐवजी देअरच ठेवलं ॲज it is. बरोबर. थेरी जर समजली असेल तर क्वेश्चनला सुरुवात करू. TET paper 1 2013ला विचारलेला प्रश्न आहे. Show me the way to the park. Show me the way to the park. वाक्याची सुरुवात कशापासून झाली? शोपासून. शो हा वर्ब आहे. बघा, शोचा पहिला फॉर्म असतो शो, त्याच्यानंतर दुसरा फॉर्म असणार शोड आणि तिसरा शोन. ठीक आहे. वाक्याची सुरुवात झाली shown. Show me the way to the park, त्या पार्कचा मार्ग मला दाखव. ठीक आहे. वाक्याची सुरुवात शोन झाली, याच्यामुळे हे झालं आज्ञार्थी वाक्य, इम्परेटिव्ह सेंटेन्स. तर त्याच्यामुळे आपण काय करतो, तुम्हाला सांगितलं तुम्ही direct, show me the way to the park. आज्ञार्थी वाक्यासाठी आपण कोणता क्वेश्चन टॅग वापरत असतो? Will you किंवा वोंट you हा वापरतो. आणि जर पेपरमध्ये म्हणलं तर will यूच येणार तुम्हाला, वोंट you दिसणार नाही ऑप्शनमध्ये. वोंट you आपण हे जनरल बोलताना कॉन्व्हर्सेशनमध्ये किंवा इनफॉर्मल वेमध्ये आपण वोंट you वापरतो. एक्झाम्पलमध्ये बघा, तुम्हाला ऑप्शन will use दिलेला आहे, वोंट you दिलेला नाही. उत्तर काय येणार आहे? Will you. ठीक आहे. पुढचं एक्झाम्पल बघू. TET paper 2 2013, लगेच पेपर 2ला विचारला. Nothing is impossible. Nothing is impossible. पहिल्यांदा काय करायचं, वाक्य होकारार्थी आहे का नकारार्थी आहे ते चेक करायचं. वाक्यात नथिंग आले, नथिंग म्हणजे नकार दाखवतोय, नकारार्थी शब्द, त्याच्यामुळे हे नकारार्थी वाक्य झालं. क्वेश्चन टॅग होकारार्थी येणार आहे. इथं वर्ब कुठला आहे? इज आहे. ठीक आहे. इजचा आता इजंट होणार का? इजचा इजंट होणार का? तर नाही, कारण वाक्य ऑलरेडी निगेटिव्ह आहे. वाक्यात ऑलरेडी निगेटिव्ह आलेलं, नथिंग आलेलं आहे, त्यामुळे आपला क्वेश्चन टॅग हा पॉझिटिव्ह असणार आहे. मग बघा, इजंट it तर येणार नाही. आता राहिला 1, 2 आणि 3 मध्ये. तर बघा, नथिंग तुम्हाला मागाशी सांगितलं मी, थिंग आलंय, वस्तू आलंय. नथिंग असू द्या, एव्हरीथिंग असू द्या, समथिंग असू द्या, त्याच्याऐवजी आपण काय वापरणार? इट वापरणार. आणि याच्या उलट every one, no one, none, ठीक आहे, नो बडी असं जर असेल तर आपण दे वापरणार. ठीक आहे. इथं काय आलेलं आहे? नथिंग आलंय. नथिंगच्या ऐवजी आपण वापरणार इट. आणि इजला ॲज it is इजच ठेवावं लागेल, कारण इथं नकार आहे, इजंट होणार नाही, त्यामुळं is it हे आपलं उत्तर असेल. ठीक आहे, is it. TET paper 2 2013. त्यानंतर बघा, TET paper 1 2016चा प्रश्न आहे. There has been a lot of improvement. There has been a lot of improvement. याच्या आधीचा जर तुम्ही टेन्सचा व्हिडिओ पाहिला असेल तर हे वाक्य कुठल्या प्रकारचं आहे? हे वाक्य आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स. ठीक आहे, प्रेझेंट परफेक्ट टेन्स. त्याच्यामध्ये हॅज हे सहाय्यकारी क्रियापद, हेल्पिंग वर्ब आहे आणि बीन जे आहे ते वर्बचं तिसरं रूप म्हणजे मेन वर्ब आहे. बीचं तिसरं रूप बिन राहतं, बरोबर. म्हणजे हा मेन वर्ब झाला. हेल्पिंग वर्ब कुठला आहे? हॅज. तर वाक्य हे नकारार्थी आहे का होकारार्थी आहे ते बघायचं. There has been a lot of problem. वाक्यात नो, नन, नथिंग असं काही दिसतंय का? नाही. वाक्य हे होकारार्थी आहे. मग हॅजचं काय होणार? हॅज not होणार. हॅज नॉटचा कॉन्ट्रॅक्शन फॉर्म काय असणार आहे? हॅजंट, बरोबर, हॅजंट. आणि देअर, वाक्याची सुरुवात देअरपासून झाली आहे. मी तुम्हाला रूल्समध्ये सांगितलं होतं, देअर जर असेल तर देअरच्या ऐवजी आपण काय वापरतो? देअरच वापरतो. म्हणजे हॅजंट देअर येणार. ठीक आहे, पुढचं एक्झाम्पल पाहू. TET paper 2 2017, paper 2 2017. None can ruin me. None can ruin me. सगळ्यात आधी तर वाक्याचा प्रकार कुठला आहे? होकारार्थी आहे का नकारार्थी? नो, नन, नथिंग, नोबडी या गोष्टी सगळ्या निगेटिव्ह झाल्या, त्याच्यामुळे हे वाक्य निगेटिव्ह आहे. क्वेश्चन टॅग असणार पॉझिटिव्ह. ठीक आहे, त्याच्यानंतर कॅन हे क्रियापद आहे इथं. कॅन हे सहाय्यकारी क्रियापद आहे. रुइन हे मेन वर्ब आहे. ठीक आहे, माझं कोणीच काही करू शकत नाही याचा अर्थ आहे नन can ruin मी. ठीक आहे, कॅन हे सहाय्यकारी क्रियापद झालं. तर कॅनचा आता आपल्याला जर क्वेश्चन टॅग करायचा असेल, कॅनचा आपल्याला जर क्वेश्चन टॅग करायचा असेल तर can not वापरणार का आपण? Can not म्हणजे थोडक्यात काय, कॉन्ट्रॅक्शन फॉर्ममध्ये लिहिलं तर कांट, हे वापरणार का आपण? तर नाही, इथं कन्फ्यूज व्हायचं नाही. वाक्य निगेटिव्ह आहे, नन लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे वाक्याचा जो क्वेश्चन टॅग असणार आहे तो पॉझिटिव्ह असणार आहे, त्यामुळे कांट तर येणार नाही. ठीक आहे, आता राहिला 1 2 3 मध्ये. ठीक आहे, मग कॅन येणार, कॅन इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. आता राहिला विषय कशाचा, जे प्रोनाऊन आहे नन. नन म्हणजेच काय तुम्हाला सांगितलं होतं मी, नो वन म्हणजे व्यक्तीसाठी आलं हे, नो बडी, नन, बरोबर. त्याच्यानंतर नो वन हे एकाच अर्थानं वापरतात, तर त्याच्याऐवजी काय वापरायचं? दे, बरोबर. ननच्या ऐवजी काय वापरणार आपण? दे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे बघा, can they हे आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. नन असू द्या, ननलाच नो वन पण लिहू शकतो आपण, किंवा नो बडी पण म्हणू शकतो. बडी म्हणलं की बॉडी लक्षात ठेवायचं आणि बॉडीहून हे व्यक्तीसाठी येतं म्हणून लक्षात ठेवायचं. व्यक्तीसाठी आलं तर दे वापरायचं, आणि वस्तूसाठी म्हणजे बघा एव्हरीथिंग, एव्हरीथिंग, त्याच्यानंतर नथिंग, बरोबर, नो थिंग म्हणू शकता तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी. थिंग जिथं आलं तिथं इट वापरायचं. आपण काय केलं आता, दे वापरलं कारण व्यक्तीसाठी आलं होतं नन, त्याच्यामुळं can they हे आपलं उत्तर असेल. पुढचं एक्झाम्पल बघू. TET paper 2 2018 काय दिलेलं आहे? Manorama can not complete her work in time. Manorama तिचं वर्क जे आहे ते टाईममध्ये कंप्लीट करू शकत नाही. तर वाक्य नकारार्थी आहे का होकारार्थी? Can not दिसायला इथं, नॉट, त्यामुळे वाक्य आहे नकारार्थी. क्वेश्चन टॅग येणार पॉझिटिव्ह म्हणजेच होकारार्थी. कांट तर गायब होणार इथून, बरोबर, निगेटिव्ह येणार नाही आपला क्वेश्चन टॅग. त्याच्यानंतर बघा can not दिलेला आहे, can not हे सहाय्यकारी क्रियापद दिलेलं आहे. याचा जर आपल्याला टॅग करायचं म्हणलं क्वेश्चन टॅगसाठी काय होणार आहे कन्वर्जन याचं? कॅन नॉटचं काय होणार?
कॅन होणार. म्हणजे वाक्यातला नकार काढून टाकावा लागेल ना, क्वेश्चन टॅग पॉझिटिव्ह येणार आहे, नकार काढून टाकला, आलं कॅन. आणि त्याच्यानंतर मनोरमा व्यक्तीचं नाव आहे, त्याच्या जागी आपण काय करतो? प्रोनाउन वापरतो. तर मुलींसाठी कुठलं प्रोनाउन वापरतो आपण? शी. तुम्हाला एक्झाम्पलमध्ये पण सांगितलं होतं मी, प्रीतीचं एक्झाम्पल देऊन प्रीतीच्या ऐवजी आपण काय केलं? शी वापरलं. तर बघा मनोरमाच्या ऐवजी शी येणार आणि कॅन येणार आहे, म्हणजे can she उत्तर येईल. ठीक आहे, TET paper 2 2018. पुढचा क्वेश्चन बघू. I shall phone you tomorrow. TET paper 1 2019चा प्रश्न आहे. I shall phone you tomorrow. तर बघा सगळ्यात आधी चेक काय करायचं, वाक्य होकारार्थी आहे का नकारार्थी. वाक्यात no one, none, nothing, not असं काय दिसतंय का? नाही. त्याच्यामुळे वाक्य आहे पॉझिटिव्ह म्हणजेच होकारार्थी. त्याच्यामुळं क्वेश्चन टॅग काय असणार आहे? निगेटिव्ह म्हणजेच नकारार्थी असणार आहे. तर बघा वाक्यामध्ये शाल, शाल हा सहाय्यकारी क्रियापद दिलेला आहे. शालचं जर निगेटिव्ह वर्ड केला आपण, शालचं जर निगेटिव्ह केलं तर काय होणार? शाल not होणार. आणि शाल नॉटचाच कॉन्ट्रॅक्शन फॉर्म जो असतो तो असतो shan't, SHAN apostrophe आणि पुढं T, apostrophe T, SHANT shan't असतो. ठीक आहे, शाल नॉटला शांट लिहितात. आणि इथं प्रोनाऊन काय आहे? आय. त्यामुळे उत्तर काय येणार आहे आपलं? Shan't I. ठीक आहे, SHANT आणि आय. इथं बघा हे पण ऑप्शन दिला होता TETनं आणि हा पण दिला आहे शालंट, बरोबर. जसं आपण आरचं आरंट करत होतो तसं शालचं शालंट पण दिला होता TETनं पर्याय, त्याच्यानंतर शांट पण दिला होता आणि हा पण दिलेला आहे. तर योग्य उत्तर हे असतं, काय येतं बघा, शाल not जे आहे, शाल not याला आपण कसं लिहू शकतो म्हणलं तुम्हाला मी, SHAN इथं ॲपॉस्ट्रॉफी असलं पाहिजे आणि पुढे टी असलं पाहिजे. SHAN apostrophe आणि टी, इथं ॲपॉस्ट्रॉफी नव्हतं आणि इथं शालंट केलं, SHALL केलंय आणि NT टाकलं. ठीक आहे, त्याच्यामुळे कन्फ्यूज होऊ नका, शांट हे उत्तर असणार, शांट I. TET paper 1 2019. पुढचा प्रश्न बघू. Neither of them is good, neither of them is good. तर बघा पहिल्यांदा चेक करायचं वाक्य होकारार्थी आहे का नकारार्थी आहे. नीदर, नन, नथिंग या गोष्टी आहेत निगेटिव्ह आहेत, म्हणून वाक्य हे निगेटिव्ह असणार. क्वेश्चन टॅग काय होणार? पॉझिटिव्ह होणार. वाक्यात क्वेश्चन टॅग पॉझिटिव्ह होणार. ठीक आहे, तर आता ऑप्शन जर चेक केले तुम्ही, इथं इजंट आहे म्हणजे निगेटिव्ह आहे, चूक, इजंट आहे चूक, परत एकदा इजंट आहे चूक, फक्त ऑप्शन एलिमिनेशन होऊन डायरेक्ट उत्तर आलं, आपल्याला काढायची पण गरज पडलेली नाही. ठीक आहे, neither of them is good, तर त्यांच्यापैकी कोणीच चांगलं नाही, त्यांच्यापैकी कोणीच चांगलं नाही म्हणजे व्यक्तीसाठी वापरलं आहे, त्याच्यामुळे आपण काय करतो, दे हा प्रोनाउन वापरतो, दे आहे इथं आणि सहाय्यकारी क्रियापद आपण आर घेतलं. ठीक आहे, डायरेक्ट ऑब्झर्वेशन न करू शकतो, बाकी सगळे निगेटिव्ह आहेत, इजंट इजंट इजंट, फक्त एकच आहे जे पॉझिटिव्ह आहे ते आपलं उत्तर असणार आहे. पुढचा क्वेश्चन बघू, TET paper 2 2021ला विचारलेला. Everything is fine, everything is fine, सगळं व्यवस्थित आहे, सगळं ठीक आहे. वाक्य कुठल्या प्रकारचं आहे? पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह? होकारार्थी आहे, वाक्यात कुठलाच नकार नाही, त्याच्यामुळे क्वेश्चन टॅग काय होणार? निगेटिव्ह होणार. मग तुम्हाला सांगितलं होतं मी एव्हरीथिंग is fine, ठीक आहे, इजचं काय होणार? Is not होणार आहे. क्वेश्चन टॅगमध्ये इजचं is not होणार आणि इज नॉटलाच आपण काय लिहितो? इजंट लिहितो.
ठीक आहे, वाक्यात इजंट कुठं आहे बघा, इजंट आहे इथं, त्याच्यानंतर इथं पण आहे, म्हणजे चार ह्यात आहे. आता राहिला विषय एव्हरीथिंग. आपण प्रोनाऊन कुठलं वापरणार, प्रोनाऊन कुठलं वापरणार? मगाशीपासून मी तुम्हाला 2 ते 3 वेळा सांगितलेलं आहे. इथं आहे थिंग, मग एव्हरीथिंग असू द्या किंवा समथिंग असू द्या किंवा नथिंग असू द्या, नथिंग असू द्या, थिंग आलं की काय करायचं, इट हा प्रोनाऊन वापरायचा. थिंग आलं की इट हा प्रोनाऊन वापरायचा. म्हणजे इजंट एव्हरीथिंग येणार नाही, इजंट दिस तर येणार नाही, इजंट that येणार नाही, उत्तर काय येणार आहे इजंट it. एवढं लक्षात ठेवा फक्त. बॉडीपासून आपण लक्षात ठेवू शकतो, समबडी, नोबडी, एनीबडी या ज्या गोष्टी आहेत बॉडी आहे शब्द त्यात, बरोबर. ट्रिक म्हणून लक्षात ठेवू शकता. बॉडी म्हणलं की व्यक्तीसाठी, आणि व्यक्तीसाठी म्हणले कुठला कुठला प्रोनाऊन दे. आणि वस्तूसाठी, वस्तूमध्ये थिंग येणार, समथिंग, नथिंग, ठीक आहे, एव्हरीथिंग अशा गोष्टी असल्या तर काय करायचं, इट वापरायचं. तर आपलं उत्तर असेल इजंट it. तर बघा 2013 पासून 24 पर्यंत एकूण 8 क्वेश्चन क्वेश्चन टॅगवर विचारले आहेत. यावर्षी पण प्रश्न एक्सपेक्टेड आहे, पेपर 1 किंवा पेपर 2 किंवा दोन्ही पेपरला पण विचारला जाऊ शकतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.